शेतामध्येच घर आहे यांचं आणि घराच्या बाजूलाच अडचण आहे. नारायण पिसे घरवाल्यांचं नाव आहे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज परत एकदा आपण शिवणी पिसा गावात आलोय. इथे घरामध्ये एक saap निघालाय, जाऊन बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू. कशात आहे saap, कशात आहे,
बाय बाय कुठं बसेल सर?
कुठं बसेल हो?
हे पाईप का, हे पाईप पाईपात ते तिकडे तोंड आहे ना ते ते संडासाचं बघ, त्याच्यात गेला.
हम्म हा हा
तुम्ही म्हणे किचन मध्ये.
हे ना अर्धा मग थोडं म्हणे किचन मध्ये म्हणून त्यांना म्हणलं.
ह्याच्यात हा जो खांब्याचा पाईप दिसतोय लोखंडी, त्याच्यात जाताना बघितलाय saap. खूप लंबा पाईप आहे, करूयात रेस्क्यू.
नाही देव
हे करायचं, पॉज करायचं आधी जरा.
थोडं थोडं घ्या, जवळ थांबा.
दादा असं घ्या नाही बंटीला.
आमच्या माणसाचा व्हिडिओ घ्या.
तुमच्या माणसाचं
इकडून घ्या.
थांबा, ते समजतं ना आपल्या सांगतात.
बालवर मी थांब.
पाणी नाही ते कॅनीचं झाकण लावतो की कोणी त्यांना जर प्रेशर नाही दगल ते.
कुठं आला पाहिजे?
आला आला आला, लगेच जवळ आला. टाक दा, टाक टाक टाक. हो, तो व्हिडिओ चालू करा.
व्हिडिओ चालू, तू व्हिडिओ चालू.
आला आला.
आला आला आला, त्याला डबल
यार, ऐका ऐका ऐका.
मी पाहिलं त्याची शेपूट बाहेर, त्यांची जीभ बाहेर काढली.
बाहेर गाडी द्या ना ते. आला आला आला, माग फिरायला लागला काय करणार तो?
दा फिरला, दा फिरा लागला ऋतिक, दा फिरा लागला तो.
मी पाहिले म्हणजे तुम्ही नका गडबड गडबड नका करू, चुप बसा फक्त.
आला आला दादा.
अय, शांत बसा, शांत बसा सांगितलं.
हे का वापस फिरावं लागेल.
होय दा, फिरला तो वापस.
वापस फिरेल, वापस फिरेल.
जीभ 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 बाहेर काढली. जीभ आहे त्याचं तोंड पण दिसलं मला.
घाण करायची जागा आहे ती, मोकळ्याची नाही. आडवाच घेतो. आता पायपात काऊन घुसला नाग.
नाग आहे का? कोबरा
हो कोबरा.
कोबरा आहे बाबा ह्यो.
एक एक तो उभं घेतला होता का?
अरे तू मला उभा पण घे, आडवा पण घे.
बघू शकता मित्रांनो, तुमच्या दारात जर अशी अडी अडचण असेल तर साफ करून घ्या, साईडला ठेवा, नाहीतर तिथे उंदरांमुळे साप येऊ शकतो आणि आपण आपली किंवा कोरडी जागेच्या शोधात साप तिथे येऊन बसणार. सापाला पण जीव आहे, फक्त सापाला काय नाहीये, त्याला कळत नाही, तेवढा दिमाग नाहीये. <clears throat> भीती वाटल्यानंतर पहा कसा फणा काढते तो. साप हा पुंगी गिंगीवर डुलत नाही, ज्या पुंगीचा कलर असते ना, जम समोर जी वस्तू हालचाल होती त्या हालचालीवर तो डुलत असते, फणा काढत असते. दहाचा आकडा नसते तो, स्पेक्टिकल मार्क आहे, यूचा आकडा आहे, आपण त्याला दहाचा आकडा म्हणतो. काय घरवाल्यांचं नाव काय? नारायण. शेतामध्येच घर आहे यांचं आणि घराच्या बाजूलाच अडचण आहे. नारायण पिसे घरवाल्यांचं नाव आहे. त्यांच्या इथे बघू शकता ही अडचण आहे. त्या अडचणीमध्ये हा साप आजीने बघितला आणि तेव्हापासून आजी त्या सापावर लक्ष ठेवत आहेत. तर पाईपामध्ये जाताना बघितला त्यांनी, आपण आलो, शोध घेतला आणि आपल्याला पाईपामध्ये हा साप आढळून आलाय. तर आपण त्याला आता <clears throat> Narayan भाऊ पिसे यांच्या इथं हा साप आपण सुरक्षित रेस्क्यू केलाय. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात आपण सोडून देऊयात. <clears throat> विषारी साप भारतीय नाग, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष जो चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टम, मज्जासंस्था, हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते. त्यामुळं असा जर साप चावला शक्यतो तर ज्यांना चावला त्यांना घाबरून न देता सरळ सरकारी दवाखान्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करा. त्यांना धीर द्या, हिंमत द्या. <clears throat> दोन तास त्यांना काहीच होणार नाही. दोन तास आपल्याकडं हा साप चावल्यानंतर असतातच, पण तेवढ्या वेळात आपण हॉस्पिटलाइज झालोच पाहिजे. शक्यतो जेवढा <clears throat> लवकर होईल तेवढा लवकर साप चावल्यावर सरकारी दवाखाना गाठा. ठीक आहे, पॅक करून घेऊयात. घरनी कुठे बसते बसते, द्या द्या, बसते आरामात.
हा बोला ना,
Can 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 द्या ना.
नाही नाही.
बोला. हम्म.
नाही का? नाही, त्याचा नंबर नाही माझा.
इथून आतमध्ये जायचं आतमध्ये.
नाही, मी आता इकडे येते मॅडम कॉलवर. हो, पकडायला शिवणी पिसात.
त्याच्यासमोर शिवाजी महाराजचा पुतळा आहे समोर पुढं.
हो, कोबरा आहे मॅडम.
तिथून आत जाते पर एक रस्ता, कोणाला पण विचारलं चालतंय.
हो, खरंच. बरं बरं मॅडम.
संदीप महाराजच्या घरी मला फोन लावते गेले मी. हां. हो हो या. तुझ्या ते भरणे पुढे लेकर हात नको.
हो, पकडला.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकरच नैसर्गिक सानिध्यात सोडून द्याव्यात. जर काम जर आवडलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
उभा राह.
धन्यवाद. धाबण वगैरे द्या, धाबण द्या, धाबण. तर मित्रांनो, आता जो आपण थोड्या वेळापूर्वी शिवणी पिसा गावात नारायण पिसे यांच्या घरी जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग जो अडीअडचणीमध्ये बसलेला होता पाईपात जाऊन, त्याला आपण सुरक्षित रेस्क्यू केलं होतं. आता त्याला त्याच्या नैसर्गिक नैसर्गिक सानिध्यात आपण सोडून देत आहोत. विषारी असलेला नागसाप, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठी नाव नाग, सायंटिफिक नाव नाजा नाजा आहे. त्याला त्याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देत आहोत. दिलं दिलाय मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.